कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त 5च मिनिटात बनवून तयार होणारे हे उपवासाचे कुरकुरीत आणि चटपटीत भजे किंवा नगेट्स बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवण्याची गरज नाही आणि अगदी घरच्या 2 ते 3 साहित्यापासून मस्त कुरकुरीत चटपटीत उपवासाचा नाश्ता बनवून तयार होतो. आता आषाढी एकादशीचा उपवास आला आहे आणि मुख्य म्हणजे भरपूर पाऊसही पडत आहे आणि या भरपूर पावसामध्ये असे मस्त कुरकुरीत चटपटीत नाश्त्यामध्ये उपवासाचे भजे खायला मिळाले तर अजून काय पाहिजे. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे उपवासाचे नगेट्स बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठे 4 चमचे साबुदाणा घेतला. या साबुदाण्यावरती पावडर वगैरे असते, त्यामुळे पहिल्यांदा कपड्याने स्वच्छ पुसून घेतला, कारण आपण साबुदाणा धुतलेला नाही. त्यानंतर या साबुदाण्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा साली काढून बारीक कट करून ॲड केला. पण सगळ्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळलं जाईल असं नाही, त्यामुळे सुरुवातीला साबुदाणा बारीक वाटून पीठ बनवून घेतलं आणि त्यानंतर या बारीक वाटलेल्या साबुदाण्यामध्ये बटाटा ॲड केला तरीही चालू शकतो. आणि मिक्सरमध्ये जर व्यवस्थित वाटत असेल तर या पद्धतीने साबुदाण्यामध्ये डायरेक्ट बटाटा ॲड केला तरीही चालू शकतो. त्यानंतर उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर चवीनुसार कोथिंबीर ॲड केली, 1 इंच आल्याचे तुकडे ॲड केले आणि जितकं तिखट हवं आहे त्यानुसार मी 4 मिरच्या ॲड केल्या. उपवास असल्यानंतर थोडंसं तिखट आणि चटपटीतच खावंसं वाटतं, त्यामुळे मी मिरची थोडी जास्त टाकली आहे. आता अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ ॲड केलं, 4 ते 5 चमचे पाणी ॲड केलं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. आता ही पेस्ट आपल्याला थोडीशी पातळ वाटेल, चमच्यामध्ये घेतल्यानंतर बघा हलकीशी पातळ आहे, पण यावरती झाकण लावून आपण 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. यामध्ये आपण कच्चा साबुदाणा वापरला आहे, त्यामुळे झाकण लावून 5 मिनिटं बाजूला ठेवून दिलं की यातील पाणी साबुदाणा शोषून घेतो आणि 5 मिनिटानंतर नगेट्सचं बॅटर दाटसर म्हणजेच घट्ट असं बनतं. जास्त घट्ट वाटत असेल तर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी वापरू शकता, पण मी येथे पाणी वापरलेलं नाही. आता हे नगेट्स तळण्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम लो केली. आणि त्यानंतर आपण जसे भजे तेलामध्ये सोडतो त्या पद्धतीने छोटे मोठे आपल्याला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये आपण या तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घेऊ. आता तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच झाऱ्याने हलवायचे नाही, कारण हे एकमेकाला चिकटले जातात, त्यामुळे 1 मिनिटभरानंतर हलवून घ्यायचे.
आता हे नगेट्स तळण्यासाठी अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचे. त्यामुळे भजे वरून मस्त कुरकुरीत बनतात आणि हाय फ्लेमवरती भाजले तर भजे आतून कच्चे लागतात किंवा कुरकुरीत बनत नाहीत. त्यामुळे पूर्णपणे तळून होईतोपर्यंत म्हणजे दोन्ही साईडनेही तळताना मी गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवली होती. आता या भज्यांना डार्क सोनेरी कलर आल्यानंतर आपण तेलामधून काढून घेऊ. तर हे उपवासाचे पकोडे भजे इतके चटपटीत आणि कुरकुरीत बनतात की आपण उपवास नसतानाही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेस चहासोबत बनवून खाऊ शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे नगेट्स बनवून तयार होतात आणि मुख्य म्हणजे खूप कमी वेळेत इन्स्टंट बनवून तयार होतात. तर या नगेट्सची दुसरी बॅचही मी याच पद्धतीने तळून घेतली आणि हे पकोडे बघा किती मस्त बनवून तयार झाले आहेत. कलरही खूप छान आहे, वरून मस्त कुरकुरीत बनले आहेत. तर या गरमागरम नगेट्ससोबत किंवा पकोड्यासोबत मिरच्या तर पाहिजेच, त्यामुळे मी मिरच्याही तळून घेतल्या. आता हे पकोडे आपण खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्यासोबतही खाऊ शकतो किंवा कोणत्याही चटणीशिवाय असेच कुरकुरीत चटपटीत भजे खाण्यातही खूप मजा येते. त्यामुळे या आषाढी एकादशीच्या उपवासाला असो किंवा या पावसाळ्यामध्ये असो, एकदा हे पकोडे नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले होते ते. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.